गुरूंची आज्ञा. चारही राजपुत्रांचे नामकरण झाले. मुले कलेकलेने मोठी व्हायला लागली. त्यांचे हसणे, खेळणे, बोबडे बोलणे, रुसणे, रांगणे इत्यादी सारं काही पाहून राजाराणी रमून जात. त्यांचे रांगणे, उभे राहणे, पडणे, धडपडणे आणि पुन्हा धुडूधुडू चालत जाणे, मध्येच गोड हसणे यावर तर ते जीव ओवाळीत. त्यांच्या खोड्या तर सर्वांनाच आवडत. चारही राजपुत्रांचे बालपण आनंदात चालले होते. चारही बालके हळूहळू शुक्ल पक्षाच्या चंद्रासारखी मोठी मोठी होऊ लागली आणि आता त्यांना गरज होती ती चांगल्या सुयोग्य गुरूकडून मार्गदर्शनाची व शिक्षणाची. योग्य चाणाक्ष अनुभवी सर्वज्ञ गुरु मिळाला तर आयुष्याला नवी दिशा मिळून आयुष्य बदलते, त्याला योग्य दिशा मिळते. गुरुने दिलेल्या योग्य शिक्षणातूनच विद्यार्थ्यांचे, समाजाचे, देशाचे भविष्य, स्थान बदलते. त्या शिक्षणातून म्हणजे अध्ययन अध्यापनातूनच व्यक्तिगत आणि देशाचे, राष्ट्राचे भविष्य घडत असते. चारही भावंडांचा बालपणीचा खेळ इतर बालकांपेक्षा वेगळा असे. आपल्या सेवकांकडून ते राक्षसाचे पुतळे, चित्रे बनवून घेत. धनुष्यबाणाने ते त्यांच्यावर नेम धरून नेमबाजी शिकत. चारही भाऊ एकमेकांवर अतिशय प्रेम करत, पण लक्ष्मणाचे प्रेम होते श्रीरामावर, शत्रुघ्नचा कल होता भरताकडे. गुरुगृही जाण्यापूर्वी त्यांचे मौजीबंधन झाले आणि त्यांना शिक्षण देण्यासाठी निवडले गेले ते वशिष्ठ मुनी. गायत्री मंत्राचा जप त्यांना अगोदरच मौजीबंधनात दिला गेला होता. त्याप्रमाणे त्यांची तयारी होत होती आणि अध्ययनासाठी ते वशिष्ठ मुनींच्या आश्रमात दाखल झाले. वेदाध्ययन झाल्यानंतर श्रीराम तीर्थध्यान करून साधुसंतांचे दर्शन घेऊन अयोध्येत परत आला. चारही भावंडे आता अयोध्येत होती आणि हळूहळू राज्यकारभारात भाग घेऊ लागली होती. श्रीराम रंगाने काळा सावळा होता. स्वभावाने तो अत्यंत शांत, विचारी होता. मात्यापित्याची, गुरुजनांची आज्ञा पाळणारा होता. एक वचनी होता. एकदा शब्द दिला की दिला. त्याच्या मनात सज्जनांविषयी प्रेम होते. गरीब असहाय्य लोकांविषयी त्याला प्रेम होते. तो कर्तव्यदक्ष असल्याने प्रजेला अत्यंत प्रिय होता. एके दिवशी एका निवांत वेळी राजा दशरथ आपल्या मुलांविषयी मोठ्या कौतुकाने आपल्या राणीशी बोलत बसला असता द्वारपालाने विश्वामित्र मुनी आल्याची वर्दी दिली. राजाने विश्वामित्रांना नमस्कार करून अत्यंत आदरपूर्वक त्यांना आसनस्थ केले.
त्यांची यथासांग पूजा करून योग येण्याचे कारण विचारले. विश्वामित्र म्हणाले, राजन, मी आलोय तो खास कारणासाठी. मी यज्ञ करतो तेव्हा राक्षस माझ्या यज्ञाचा विध्वंस करून टाकतात. मी आता यज्ञ सुरू केलाय, पण सुबाहू आणि मारीच हे राक्षस त्या पवित्र यज्ञकुंडात मांसाचे तुकडे टाकतात. यज्ञ पूर्ण होऊच देत नाहीत. तेव्हा यज्ञाचे रक्षण करण्याकरिता मी तुझ्या मुलांना म्हणजे रामाला व लक्ष्मणाला मागण्याकरिता आलो आहे. माझी ही इच्छा पूर्ण कर, त्यांना माझ्याबरोबर पाठव. विश्वामित्र अशा काहीतरी विचित्र संभ्रमात आपल्याला टाकतील याची दशरथ राजाला स्वप्नातही कल्पना नव्हती. त्यामुळे तो दचकला, पण अत्यंत नम्रपणे म्हणाला, मुनिवर्य, यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी जे राक्षस येतात ते अत्यंत बलवान, शक्तिशाली असतात. माझ्या या कोवळ्या मुलांचा त्यांच्यापुढे निभाव कसा लागेल? शिवाय आपण स्वतः शस्त्रास्त्र कलेत अत्यंत तरबेज आहात. आपण आपल्या स्वतःच्या तपश्च तपसामर्थ्याने त्या राक्षसांचा नायनाट करू शकता. शिवाय माझ्या मुलांना अजून तरी राक्षसांशी प्रत्यक्ष लढण्याचा काहीच अनुभव नाही. त्याऐवजी मी स्वतः येतो. शिवाय धन, धान्य, संपत्ती जे काही तुम्ही आणखी मागाल ते मी देतो. पण दशरथाचे हे बोलणे ऐकून विश्वामित्र क्रोधायमान झाले आणि रागाने ते म्हणाले, राजा, माझ्या येण्याचे कारण काय आहे असे तू विचारलेस ना? म्हणून मी तुला माझे कारण काय ते सांगितले आणि मी व्यक्त केलेल्या इच्छेला तू नाकारतोस. धिक्कार असो तुझा. सूर्यवंशाला तू कलंक लावलास. राजा हरिश्चंद्राने आपले राज्य मला स्वप्नात दान केले. स्वतःला डोंबाघरी विकून टाकले. तू वचन पाळत नाहीस. अरे, मी यज्ञदीक्षा घेतली म्हणून, नाहीतर मी ही हिंसा करू शकतो. ठीक आहे, राम लक्ष्मणाला माझ्याबरोबर पाठवण्याची तुझी इच्छा दिसत नाही. जातो मी. विश्वामित्रांची आज्ञा ऐकली नाही तर भयंकर संकटांना तोंड द्यावे लागेल हे वशिष्ठ मुनींना माहीत होते. तेथे आलेल्या वशिष्ठ मुनींनी ते ऐकले होते. त्यांनी दशरथ राजाला खुणावून सांगितले की राम लक्ष्मणाला त्यांच्याबरोबर पाठव. वशिष्ठांची आज्ञा मानून राजा दशरथ विश्वामित्रांना मुनींना वंदन करून म्हणाला, क्षमा करा मला मुनिवर, मुलांविषयी मनात निर्माण झालेल्या प्रेमापोटी मी आपणास नकार दिला. पण आपण त्यांची माझ्यापेक्षाही अधिक काळजी घ्याल हे नक्कीच. आपण त्यांना घेऊन जावे. विश्वामित्र मुनी आनंदित झाले. राम लक्ष्मणाला ते आपल्याबरोबर घेऊन गेले. राजा राणी दुःखी झाले. ते नजरेआड होईपर्यंत साश्रू नयनांनी त्यांच्याकडे पाहतच राहिले. वशिष्ठांनी राम लक्ष्मणाला पाठवण्यास दशरथाला आग्रह केला, कारण विश्वामित्र हा तापट होता. रागाच्या भरात शाप देऊन कुळाचे भस्म करू शकत होता.
याची वशिष्ठांना कल्पना होती. एक भयंकर अनर्थ घडण्यापासून वशिष्ठांनी दशरथ राजाला वाचविले. राम लक्ष्मणावाचून राजवाडा उदासीन झाला.